की कुनमी मराठ्यापासून सावध राहा याच कारण कारण आत्ताच जे सभागृह आहे यामध्ये एकशे नव्वद कुनमी मराठा समाजाचे आमदार आहेत एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत आणि फक्त अकरा ओबीसीचे आमदार आहेत कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर तो धनगरांबरोबर नाही माळ्यांबरोबर नाही तो मंजाऱ्यांबरोबर ना। नाही तो लिंगायतांबरोबर नाही तो बंजाऱ्याबरोबर बरोबर नाही तो तेली तांबोळी कुंदी लोहार सोनार धनगर यांच्या बरोबर तर अजिबातच नाही आणि म्हणून मगाशी अशी म्हटलं की सावध्रा यांच्यापासून सावध्रा ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का तर शंभर टक्के धोका आहे <coughs> शंभर टक्के धोका आहे इलेक्शनच्या अगोदर नाही पण इलेक्शनच्या नंतर आहे माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने ओबीसीची जात गणना झाली पाहिजे याच्याबद्दल भाष्य केलं ती झाली पाहिजे पण आता ही वापरली कशी जाते हे आपण लक्षात घ्या नवीन विधानसभा ज्यावेळेस गटित होईल दोन एक दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका होतील नवीन विधानसभा येईल त्या नव्या विधानसभेमध्ये ओबीसीची ही जी मागणी आहे की जात जनगणना केली पाहिजे जात जनगणना केली पाहिजे के ही जी मागणी आहे ती ताबडतोब मान्य होईल सर्व ओबीसी हो ना वाटेल की आपली मान्य मागणी केली के पण त्याच्याच बरोबर एक अजून ठराव मंजूर केला जाईल तो म्हणजे जोपर्यंत ओबीसीची प्रत्यक्ष किती टक्के आहेत ही आकडेवारी येत नाही तो पर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली ओबीसीचा एक नाय मिळालाय ओबीसी चे होत असलेला अन्याय ओबीसी मध्ये आज